New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहराचे पाणी पुरवठ्याचे नियोजन पूर्णपणे कोलमडले आहे. काही भागात तर 7 ते 8 दिवसातून पाणी पुरवठा केला जातोय. त्यामुळे शहरवासियातून संतप्त व्यक्त केला जात आहे. पाणी प्रश्नावरून बुधवारी आक्रमक झालेल्या इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिका प्रशासनावर प्रश्नांची सरबत्ती केली. पाणी प्रश्न तातडीने निकालात काढावा या मागणीचे निवेदन उपायुक्त तैमूर मुल्लाणी यांना दिलं. महत्वाकांक्षी चुळकुड योजनेकडे दुर्लक्ष करणाऱ्या विद्यमान खासदार आणि आमदार यांच्यावरही सडकून टीका केली. इचलकरंजी शहराला कृष्णा आणि पंचगंगा योजनेतून पाणी पुरवठा केला जातो. कृष्णा योजनेची गळती आणि पंचगंगेचं प्रदूषण यामुळे सध्या शहराचा पाणी पुरवठा पूर्णपणे विस्कळीत झालाय. कृष्णा योजनेची 5500 मीटर जलवाहिनी बदलण्याचे काम मुंबईतील एका कंपनीला 20 जून 2023 रोजी दिलं आहे. त्याची मुदत 20 मार्च 2024 रोजी संपते. मात्र मक्तेदाराने केवळ 300 मीटरची जलवाहिनी बदलल्याचा आरोप माजी नगरसेवक सागर चाळके यांनी केला. या कामाचे उद्घाटन आमदारांनी घाई गडबडीने केले, त्यामुळे महानगरपालिका प्रशासन त्या कामाचा फॉलोअप घेत नाही का, असा आरोपही त्यांनी केला. विद्यमान आमदारांनी एक दिवस आड नियमित पाणी देण्याची घोषणा केली होती. शुद्ध पेयजल प्रकल्पातून नागरिकांना मोफत शुद्ध पाणी देण्याचं वचन दिले होते. मात्र सध्या महानगरपालिकेकडून कार्डसाठी 100 रुपयांची मागणी केली जात आहे. त्यामुळे नागरिक हे कार्ड घेण्यास तयार नाहीत. शासनाने दिलेले कोट्यावधी रुपये फुकट जाणार का, असा सवाल माजी नगरसेवक शशांक बावचकर यांनी उपस्थित केला. यावेळी माजी नगरसेवक राहुल खंजिरे, नितीन जांभळे, महादेव गौड, मंगेश कांबुरे, प्रकाश मोरबाळे, सदा मलाबाते यांनी भागातील पाण्याची बिकट परिस्थिती आणि नागरिकांचे होणारे हाल यावर प्रशासनाला धारेवर धरलं. यावेळी अभियंता सुभाष देशपांडे यांनी जलवाहिनीची गळती, पंचगंगेचं प्रदूषणामुळे पाण्याचे नियोजन कोलमडल्याचं स्पष्ट केलं. उपायुक्त मुल्लानी यांनी मुंबईच्या मक्तेदारासोबत संपर्क करू असं म्हणत पुढच्या आठवड्यात या प्रश्नी बैठक घेण्याचं आश्वासन दिलं. यावेळी माजी नगरसेवक संजय कांबळे, संजय तेलनाडे, अभिजित रवंदे, नागेश शेजाळे, संभाजी सूर्यवंशी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
इचलकरंजी शहरामध्ये सातत्यानं पाण्याचा विस्कळीतपणा आणि त्याचा कहर म्हणून आता गेले 10 दिवस इचलकरंजी शहराला पाणी पुरवठा होऊ शकला नाही. त्या निमित्तानं प्रशासनाचा जो कारभार या ठिकाणी इचलकरंजी शहरामध्ये चालू आहे आणि प्रशासनावर काम करणारे, आज प्रशासन जरी चालू असलं तरी यावर काम करणारे आमदार, खासदार या प्रशासनाचं आज त्या ठिकाणी राज्य शासनाचे म्हणून ते प्रतिनिधी या ठिकाणी काम करतात.
या इचलकरंजी शहराचे आमदार आवाडे साहेबांनी दसऱ्यामध्ये सांगितलं होतं की इचलकरंजी शहराला मी एक दिवस पाणी देणार, पण साधारणतः 8 ते 15 दिवस त्यांची वल्गना ही टिकली आणि गेली महिना 2 महिने झालं एक दिवस आड कधी इचलकरंजी शहरामध्ये पाणी आलं नाही. आणि म्हणून इचलकरंजी शहराच्या जनतेची दिशाभूल करण्याचं काम या इचलकरंजी शहराचे आमदार आवाडे साहेब करतात. त्याचं कारण असं आहे की सातत्यानं आम्ही सांगत होतो की सुळकूट योजना पूर्ण झाली पाहिजे, सुळकूट योजनेची सुरुवात करणे गरजेचं आहे. पण त्यावेळेला ऑक्टोबरमध्ये त्यांनी त्या ठिकाणी मेळावा घेऊन सांगितलं की मी इचलकरंजी शहराला सुळकूट योजनेची गरज नाही, पण मी शहराला एक दिवस आड जर पाणी दिलं तर इचलकरंजीच्या जनतेची दिशाभूल करण्याचं काम सातत्याने आमदार करतात आणि त्या आमदारांच्यावर खासदार सुद्धा त्यामध्ये सहभागी आहेत. सातत्यानं आम्ही इचलकरंजी शहराची पाणी समिती ज्यावेळेला स्थापन झाली, बावचकर साहेब, आपण सातत्यानं सांगत होतो की इचलकरंजी शहराचा जो सुळकूटचा पाण्याचा प्रश्न आहे तो प्रश्न शासन दरबारी मिटिंग घ्या. पण आज 4 महिने, 15 ऑगस्टला राजीव गांधी भवनमध्ये ज्यावेळेला मिटिंग झाली त्यानंतर आज जवळजवळ 5 महिने जवळजवळ झाले, पण या इचलकरंजी शहराचे आमदारांनी खासदारांनी अक्षरशः या इचलकरंजी जनतेला वाऱ्यावर सोडले. आणि म्हणून इचलकरंजीच्या जनतेला मी कळकळीचं आवाहन करतो, निवडणुका तोंडावर आहेत, काय जनतेला तुम्ही उत्तर देणार आहे? या इचलकरंजी शहराच्या जनतेला मी निमित्तानं आवाहन करतो, खासदार आणि आमदार जर तुमच्या दारात मत मागायला आले तर पहिला दारात महिलांना मी विनंती करतो की आपण घागरी घेऊन उभा राहा दारात, पाण्याचं काय करणार आहे आमच्या? हे प्रश्न या इचलकरंजी जनतेने विचारण्याचे गरजेचं आहे. त्यामुळं अजून वेळ गेलेला नाही, खासदार असतील आमदार असतील त्यांना या निमित्तानं आवाहन करतो की आपण अजूनही वेळ गेलेला नाही, सुळकूटच्या योजनेचं काम शासन दरबारी सातत्यानं मार्गी लावून त्या कामाची सुरुवात आपण करावं. आवाडे साहेबांनी 22 कोटी रुपये मोठा गवगावा केला की 22 कोटीचं बळकटीकरणाचं काम मी मंजूर करून आणलो, चोरून त्या ठिकाणी योजनेचा शुभारंभ केला. आज काय अवस्था आहे, त्या कॉन्ट्रॅक्टरला, मुंबईच्या कॉन्ट्रॅक्टरला त्या ठिकाणी काम दिलं. स्वतःहून ज्या दिवशी वर्क ऑर्डर द्यायची होती आमदार पुत्र 10 फोन केले या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर द्या 20 जूनला. आज 20 जून पासून 5 महिने झालं, 6 महिने झालं, 7 महिने झालं जवळजवळ, अजूनही त्या कामाचे 5.5 किलोमीटर मधले 300 मीटर लाईन त्या ठिकाणी पायपा टाकलेले आहेत. आज जर त्या ठिकाणी जून मध्ये जर काम वर्क ऑर्डर देऊन 2 महिन्यात जर काम चालू झालं असतं, ते जे 2 किलोमीटरची लाईन जॅकवेल पासून जी बदलायची आहे ती जर बदलली असती तर इचलकरंजी जनतेला हे हाल सोसावं लागलं नसतं. त्यामुळे सर्वस्वी या इचलकरंजी जनतेला हाल करण्याचं काम आमदार प्रकाश आवाडे करतात. त्याचं उत्तर तिने परत एकदा आम्हाला जनता चौकामध्ये, मलामध्ये चौकामध्ये एकदा परत एकदा जाहीर तुम्ही मिटिंग लावा आणि त्यावेळेला आम्ही सगळेजण त्या ठिकाणी येतो आणि या जनतेचं पाप, या जनतेला तुम्ही हाल सोसायला लावताय त्याचं उत्तर येत्या काळामध्ये जनता दिल्याशिवाय राहणार नाही.